नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि घर कोणतं तुमच्या लक्षात आलंच असणार की बा मी कुठं आलेली आहे, पण तरी कोणाला माहिती नसेल तर त्यांना सांगते मी आलेली आहे नागपूरमध्ये माझ्या मोठ्या ताईकडे दिवाळी सेलिब्रेट करण्यासाठी. दिवाळी तर होऊन गेली, तर आता भाऊबीजीसाठी आलेली आहे, कारण की हो बेटा दोन मिनिटं थांब निहू. तर निहूची भाऊबीज राहिली होती, कारण की तिचा मोठा दादा आला नव्हता अकोटला, तर म्हणून मग आता आम्ही भाऊबीजेसाठी आलो आहे आमच्या मोठ्या ताईकडे. तर मी कालच आली, पण काल मला खूप दगदग झाली होती, त्याच्यामुळे मी यांना काही शूट करू शकली नाही. नुसतं मी म्हणजे जेव्हापासून मी अकोटवरून आले ना, दिवसभर काल मी आराम केला. त्यानंतर मग संध्याकाळी थोडंसं बाहेर गेलो होतो, आणि मला निहूसाठी कपडे घ्यायचे होते, तर ते कपडे आणले मी. आणि आज आम्ही चाललेलो आहे बाहेर फिरायला. तर कुठं चाललो हे मला माहिती नाही आहे, हे बापूजीला विचारते मी आणि नंतर मग मी तुम्हाला सांगणार की बा आम्ही कुठं चाललो. तर चला तर मग फ्रेंड्स, आता मी तयारी करते, कारण की सर्वांची तयारी झालेली, माझीच झालेली आहे, न्यूज पण तयारी झाली. आज मी उशिरा उठली, तर नुसतं इथं बस तिथं बस चालू होतं माझं. हो बेटा झाली माझी तयारी करते, मग आपण जाऊ. तर आमच्या न्यूला खूप घाई होत आहे, तर माझं सकाळपासून निवांत माझी कामं चालू, इथं बसते तिथं बसते, तर माझीच म्हणजे माझी तयारी उशिरा होते आणि आमच्या न्यूला गडबड खूप होत आहे बाहेर जाण्याची. हा हा चल चला तर मग आता तयारी झालेली आहे आणि बापूजीला विचारते मी, बापूजी आपण कुठे चाललो?
हो, भोगरा महादेव.
भोगरा महादेव. तर अच्छा नदी, आणि तिथे नदी पण आहे. तर अचानकच प्लॅन ठरला आणि आता लवकर ताईने तयारी केलेली आहे. तर श्रवण तर खाली गेला, आता आम्ही लवकर निघतो. इथेच आम्हाला साडे अकरा वाजले. चला मी फर्स्ट टाइम जात आहे. इथं आली की कुठं कुठे आम्ही फिरतच आहोत, माहिती आहे. ए माझी चप्पल कुठे गेली? वर आहे. चलो दादा समोर बसलेला आहे ना. हम्म ढंपू दोन मिनिटे शांत थांबत नाही.
लावला का रे? एक मिनिटही थांबत.
मग श्रवणजवळ बसलेली होती, जेव्हा मी मागं दिसली तर माझ्याकडे आली आणि आता दादा दादा करत आहे. निहू बस, आमच्या निहूला असंच पाहिजे फिरायला कारमध्ये. आली त्यापासून कारच चालू आहे.
हा, कालच आली, कालपासूनच कार चालू तुला.
कारमध्ये बसायचं, कारमध्ये बसायचं. नाही
ते पौरली आपली आहे की दुसऱ्याची आहे? हा ना, नाही तुझी आहे की कोणाची आहे गाडी?
कोणाची? दादा आहे,
पापाची, पापाची की दादाची?
पापाची आहे. दादा जेव्हा जॉबवर लागणार तेव्हा दादा स्वतःची कार घेणार है ना? ना हम्म दोन्ही दादा कार घेतील मग नंतर.
तेच ना.
हम्म
दादा सध्या मग गुटरू गुटरू.
<laughs> कालपासून आले पण हे बरोबर राहत नाहीये ती.
नाही नो, चिडचिड करत आहे आता सध्या की नाही.
यांना मस्त हा ते हम्म नाही ते दगदगच्यानं ती थोडीशी चिडचिडच करत.
दिवाळी हे ते झालं, चांगली दगदग झाली.
हा भूर जायचंय ना.
अच्छा, भोर जायचंय का?
हा हा भूर जायचं. हो आम्हाला माहितच नाही की भूर जायचं म्हणून. हा
दादा.
दादा चला पोचलो बाबा फायनली. गाडीमध्ये बसू बसू सर पाय दुखतात माझे, माहित आहे. किती पावणे दोन तास लागले, एक तास साडे अकरा वाजता निघालो आपण
नाही, कारण की नागपूर पासून पैता पंचेचाळीस किलोमीटर.
नागपूर पासून. हा नागपूर पासून पंचेचाळीस किलोमीटर आहे, तरी दीड पावणे दोन तास झालेच ना. सर पाय दुखत आहे. आमची निहू आणि तिचे दोन भाऊ मस्त खराटे मारले गा गाडीमध्ये, झोप घेतली चांगली दोघांनी पण. बापर किती मोठं आहे.
कपडे आणले ना, आंघोळ करशील.
हा यांनी कपडे पण आणले आंघोळ करायची असली, कारण की इथे खूप मोठी नदी पण आहे. अरे बापरे, पाजो हळू चला.
सात सौ का मिल रहा था प्रसाद.
हम्म हळूहळू. एक मेल्यासारखंच आहे इथं. इथे जेवण पण मिळते, भाकरी आणि पिठलं. सर्व सुविधा आहे इथे जेवणाची पण. बापरे, जिथे तिथे हॉटेल लागलेले आहेत. पिठलं आणि भाकर. वाव. तर सर्वात अगोदर इथे आम्ही जेवण करत आहोत, कारण की मग एक वेळा फिरणं म्हणजे फिरायला लागलो की मग जेवण होणार नाही, म्हणून मग अगोदरच जेवण करून घेत आहे. तर इथे सर्वात अगोदर आलेलं आहे मसाले भात आणि कढी.
दोन कढी त्यातले काढून घ्याल तुम्ही झुणका भाकरीसोबत.
अच्छा,
पण ठीक आहे, झुणका भाकर सोबत. आपण काय ऑर्डर केलेलं आहे बापूजीनी? झुन भरीत भाकर केली काय? बर चालते, काय प्रॉब्लेम नाही.
तुम्ही एकच केली की दोन केली?
दो हा तू हा तुला उपास आहे, बरं ठीक आहे.
तुझ्यासाठी केलं.
आमच्यासाठी मस्तपैकी आता
अजून काही सांगून द्यायला लागेल का?
नाही नाही आहे ना याच्यासोबत आहे, हे सर्वच येते ना.
अच्छा,
तर इथे जेवणामध्ये आलेली आहे भाकर, त्यानंतर वांग्याचं भरीत, झुणका, लोणचं, हिरवं तिखट आहे, त्याच्यानंतर लाल तिखट पण आहे. आणि या दोघांनी पुलाव मागितला.
चिवडा चिवडा देऊ काय?
आणि हे कढी आहे माझ्या ह्याच्यात स्पेशल आहे. करणं घेणं सुरू. ये नाही हो इकडे नाही हो. आणि ताईला उपास आहे, तर ताईनी घरून उसळ आणलेली आहे बनवून. आज आहे एकादशी. हम्म तिकडनं देऊन द्या.
चालते का?
उपासाला चालेल ना, त्याच्यामध्ये असं काही टाकलं ना, टमाटर आहे, अं, मिरची आणि तो गोडनिमच्या पानामध्ये तो बस, बाकी काहीच नाही त्याच्यामध्ये.
हा मिरची, हा अच्छा तेवढाच आहे. द्या
हा चालते मग, उपासाला चालते. तर हे टमाटरची चटणी आहे म्हणतात. मला वाटलं लाल तिखटच आहे का, पण टमाटरची चटणी ही आहे, हे हिरवं तिखट आहे.
ते तुम्ही
ओके. कोणतं बाळ तू हाताने खाते का? हा मम्मी आहे तुझी. हे घे पोळी घे, पोळी ठीक आहे ना. अरे बापरे, निहू पाण्यामध्ये बसली. हा मजा येते तिला. हा हा मम्माई, हा मम्माई, कर बेटा आंघोळ कर, कर करा आंघोळ करा. गेली आमची निहू, इथं होती, इथून चालली तरत तरत केली. आता तिचा दादा पण गेलेला आहे. अरे बापरे, श्रवण, निहू निघ ना, निहू पाण्यामधून बस झालं ना.
एकटीच आहेस ना बेटा?
निहू एकटीच बरं होतं तिथं, जवळच म्हणा आम्ही इथं. चला आता आंघोळ्या झाल्या, यांच्या तयारी झालेली आहे. आणि इथे आहे महादेवांचं मंदिर. हा इकडनं चला आता, नदीतून कशाला जाता सर, कपडे आणखीन ओले होते. अरे बापरे, हळू ये. किती मोठे मोठे गोटे आहे तिथे. अरे हा यार, आपल्या विदर्भामध्ये गोटे म्हणतात ना, म्हणून म्हटलं. तर खूप मोठे मोठे असे दगड आहेत तिथे आणि पाण्यामुळे ते दगड आहे ना असे कट झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. पण मी माझीच भाषा बोलते ज्या आमच्या विदर्भामध्ये बोलल्या जाते. आमच्या अकोटमध्ये या दगडांना गोटे म्हणतात, मोठे मोठे गोटे, त्याच्यामुळे मग मी गोटेच म्हणणार. तर हे आहे महादेवांचं मंदिर. चला दर्शन करू आणि मग निघू घरी जाण्यासाठी. पाच ना थोडं ऊन तर आज असं भयानक आहे की काय सांगू. सकाळी जेव्हा निघालो होतो ताईच्या घरून तेव्हा बदल होती, पण अचानकच इथं आलो तेव्हा पण बदल होती आणि खूप तापायला लागलं. मग चला या, घे थोडं ठेव इथं ते बॅट माझ्याजवळ घे, तिला घे. किती मोठं आहे वातावरण इकडे. वातावरण म्हणत आहे नदी खूप मोठी आहे, पण पाणी कमी झालं आहे आता नदीचं. पावसाळ्यामध्ये पूर्ण डच्च भरलेली असते म्हणतात. आणि हे जे मंदिर आहे ना हे पूर्ण पाण्यामध्ये भरलेलं असतं. हो चला दर्शन करू. चला.
अगस्त्य मुनी. हा अच्छा, म्हटलं महादेवांचंच मंदिर आहे का हे? मग ते कुठे? अच्छा, ते तिकडे आहे. हे आहे महादेवांचं मंदिर. तिथे सर्व पूजा वगैरे चालू आहे. मला वाटलं हेच आहे का.
हा छोटेलाल शाहू राहणार नागपूर यांच्याकडून सुद्धा घोगरा महा
हा चला, आता इथे पाया पडते मी. बापूजी अजून आलेच नाही आहेत. आमच्या निहूला जिथं मिळालं आम्ही तिथं खेळतो. हा ना, थकली का? आंघोळ आंघोळ करून करून थकली ती. बसा थोडा वेळ निहू. चला आता चाललो आम्ही महादेवांचे दर्शन करायला तिकडच्या मंदिरवर.
हा टोंगराबाई गोरळकर राहणार नागपूर यांच्याकडून सुद्धा घोगरा महादेव बांधकामाला शंभर रुपयाची मदत दिला.
चला चला, राहू दे तिला तू जवळच, उन्हात नको आणू, राहू दे, आम्हीच जातो.
प्रदीप मुळे राहणार नागपूर यांच्याकडून सुद्धा घोगरा महादेव बांधकामाकरता शंभर रुपयाची मदत दिला.
इकडे पण खूप थंडगार पाणी चालू, पण इकडे कसं आहे जास्त असं वर होतं ना आणि पूर्ण गढूळ पाणी झालेलं आहे, घाण. म्हणून मग आम्ही तिकडच्या कोपऱ्यावर गेलो होतो.
धन्यवाद. हर हर महादेव.
चला चलो. बापरे, किती मोठे मोठे दगड आहेत. हा सो डोकं दुखून राहिलं, इतकं ऊन तापून राहिलं. हो, किती मोठे मोठे दगड आहे आणि इथून पाणी येते. हा ताई आली.
विनय मिश्रा राहणार नागपूर यांच्याकडून सुद्धा घोगरा महादेव बांधकामाकरता.
हो, आणि हे जे गड्डे केलेले आहेत ना, हे पाण्यामुळे झालेले आहेत. वाव, बापरे. चला ना, हो ना, पाण्यामुळे आकार पण कसे आले दगडाचे.
पाण्याने आकार पाय कसा आला.
बापरे, पण दूर दूर पर्यंत दगडच आहेत.
ना डबल आपण
काय
तिला म्हटलं मापसी डबल आपण
<laughs> बापूसोबत भांडून आली पोरगी. हो ना, हो, असं कोणी हेच केलं काय आकार.
कसं कसं दिसते पाहून या. आकार दिला का पाण्यानं झालं हे.
हा पहा ना,
दिशासाठी यासाठी कोणा
हा फिनिशिंग केली गोट्यांची, दगडांची फिनिशिंग.
पाण्याला कापले जातात ना.
असं वाटून राहिलं की झाडच आहेत की ते असे ते तुटलेले, पण दगड आहेत ते. बापरे, इथे आकार पण कसा आलेला आहे सापासारखा. तर हे आहे महादेवांचं मंदिर. मला वाटलं तर तिकडचंच आहे काय, पण तिकडचं नाही, हे आहे महादेवांचं मंदिर. चलो चल.
श्रव स्माईल. चलो चला, उंच उंच आहे पाश ना, हळू ये. चलो, ओम नमः शिवाय. आणि दगडामध्येच नंदी पण आहेत.
आता ते मागं सरकत नाही.
हा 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 चला, आली आली, चल नेऊ प्रसाद. चला. हम्म दूर दूर पर्यंत असे दगड आहेत कट झालेले. काढा फोटोशूट करा. चला बापू, तुमचे राहिले ना फोटो काढायचे. काढा काढा असा सारखा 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 साईडला सारखा. हो ना, आणि किती मोठे मोठे पाण्याने हे करून ठेवलेले आहेत गड्डे. बापरे. चला आता दर्शन झालेले आहेत, आता निघत आहो घरी जाण्यासाठी. खूप दमलो आणि ऊन पण खूप तापत आहे, त्याच्यामुळे खूप असं आता फिरण्याची इच्छा नाही होत आहे. सर्वजण खूप थकले आता. चला, काय हालत खराब झाली. नाही श्रवा,
कधीच आता मावशीने अंग धुतलंच नाही, मग काय झोपूनच आणलं असतं काय तिला काय माहित.
नाही बापा, मी आंघोळ नाही केली, मला नाही करायची मला.
ते बघ, आकू दाखवत होतो मम्मीला जाऊ दे तिकडे.
हो हे पण आमचं कोकर. मम्मी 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 माझ्या दोन मुलांसोबत आहे, मी टेन्शन नको घेऊ. तुझी हा तुझी मुलगी तू सांभाळ, माझे दोन मुलं मी सांभाळते.
ते ते म- आकू मेव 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 ते आता दिसते
नाही
हम्म.
आम्ही आम्ही भेटतो नदीत नदीत पाणी दिसले, पाणी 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 ते आगो आगो त्या माणसाच्या गाडीत गेला, त्या माणसाच्या ये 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 हे गणपती बाप्पा.
झोप आता, काय काय करा, घरी पोहोचल्यानंतर उठवते मग तुम्हाला मी. चला, खूप मज्जा आली पण नाही सर, <laughs> यांनी खूप मजा केली पाण्यामध्ये. चलो, तर आम्ही आलो होतो आता बोटिंग करायला, पण त्याच्या अगोदर चहा घेऊ.
मग येऊ इकडे जाऊ नाही तिला पाय तिला पाय
नेऊ नेऊ चल इकडे चहा घ्यायला, चहा घेऊ, त्यानंतर मग बोटिंग करायला जाऊ.
हम्म.
आता इथे पण आमच्या निघत मजा येते. चल जा तिकडे,
फेक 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 फेक
जा तिकडे, इकडे नाही पहा किती आहे कशी आहे.
का नहीं हो? ऐ जय बॉल घे.
जा खेळ खेळ बेटा.
पुढे आला तर फिरायला इकडे झालं होतं का?
आहे.
चला आता इतके छान ठिकाणी आलो आणि फोटो आम्ही क्लिक करणार नाही असं तर होऊ शकत नाही. तर आता इथे मस्त आम्ही फोटो क्लिक करणार आहोत त्या ठिकाणी. आणि इथे फुलं पण खूप छान छान आहेत. तर मी आणि माझ्या डोक्याला फुल लावलेलं आहे. कसं दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा. एक ताईला पण दिलं, ताईने पण लावलेलं आहे. आणि आमच्या निहूला आता मस्त करण्याची सुचलेली आहे. तर बघा सुरू झालं खेळणं तिचं. तर चला मस्तपैकी फोटो क्लिक करू. अगोदर कॉफी घेऊ त्याच्या अगोदर, कारण की डोकं खूप दुखत आहे माझं. मस्तपैकी कॉफी घेऊ, त्यानंतर मग फोटो क्लिक करू, त्यानंतर मग बोट म्हणजे बोटिंग करायला जाऊ. चला.
इकडं निवले भेला लागल निवले उतर.
निहूची चप्पल गाडीमध्येच राहिली. या निहू द्या झोका द्या, बापूला झोका द्या. चल तू पण कर. अरे बापरे, नाही बाबा माझा जीव अगोदरच आहे ना मळमळ करत आहे, म्हणून मला ना चक्कर सारखं येतं त्याच्यावर. हा कर तू कर ते बाबा बापूजी.
मुंग्यात पाहिजे.
निहू तुला पण करायचं आहे का? आपण तिकडे जाऊ निहू, इथं नाही. कॉफी झाली का बाबा? कॉफी हे पहा बॉल आणला घरून, तोच किती कामात येत आहे. चला खेळू आपण. चल निहू कर ना. हा हा ते सरकते साईडला कर. हम्म मस्त. बापू तिकडे, तू इकडे. चलन दो अस्वला जवळ जा, आम्ही पण येतो तुझ्या मागे मागे. चल निहू चला. निहू चल. हा आकू आकू काय नाही नाही चावते ते. चला चल. पाच आमची निहू भागो. अस्वलावर बस. हंबा नाही येतो, जुजू नाही करत तो, जुजू नाही करत. चला. अरे बापरे, हंबाईचा हंबाच नाही संपत. हा जुजू कर. चल नाही हो आतमध्ये. हम्म चला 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 चला. आंबू आंबू नाही आहे ते बांबू आहे.
बांबू तिथपर्यंत आहे, पण आपल्याला इथं पाय असे दगड घेतले की नाही आपण.
हा बरं, हे नदीमधले दगड पण घेतले आम्ही.
निऊ इथे निवडू.
आपी
ए बच्चा इधर
चला चल बेटा आतमध्ये. चलो चल.
चल, फिश दाखवतो तुला मी.
हम्म. चला आता कॉफी घेऊ. कॉफी झालेली आमची. चला हो.
आणि दोन तीन कॉफी आहे.
वा.
काय बेटा?
पण आपण ते चारच आहे ना? नाही पाच आहे, पाच आहे. लक्षच नाही. हा दे. दीदीचा मूड ऑफ झालेला आहे, कारण की या दोन्ही मुलांनी काय केलं, न्यूचा जो बॉल आहे तो त्या पार्कमध्ये ठेवून दिलेला आहे, त्याच्यामुळे दीदीचा पारा चढलेला आहे. आम्ही आलेलो आहो पेंचमध्ये बोटिंग करण्यासाठी.
गोटे मारले ना का की त्याच्या फवारा चालते बोट.
चला, इथं कमळाचे फुलं नाही आहेत गड्या. वाव, किती मोठी नदी आहे. हा बेटा, हा चल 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 चला बसा. हम्म.
अरे मगरमच्छ मगरमच्छ मगरमच्छ.
जशराव जशराव, हा हा तू मगरमच्छ, तू मधात बसराव ना. हा पहा जा हळूहळू. हा शरण, तू मधात बस, तिला घेऊन कोपऱ्यावर नको बसू.
पाच बा दिसला एखादा.
ते फॉरेस्टवाल्यासाठीच आहेत ते.
अच्छा, टुरिस्ट साठी नाही आहे.
टुरिस्टसाठी नाही. टुरिस्टसाठी आम्ही सिंह दिलं त्याला.
न्यू चांगलीच बेदम होती मग आता.
हम्म घरी गेली बस गाडीतच वेळ पडली.
हम्म. झोपतेच ते आता. हम्म. वाव, किती छान वाटत आहे ते
हम्म, चल चल.
सनसाईट. किती किती अफाट आहे हे नदी, पेंच नदी. बापरे.
क्रोकोडाईल.
हम्म. नेहू नेहू काय पाहते, पाण्यालाच पाहताय नेहू फक्त.
निहूला आंघोळ करायची होती.
<laughs> न्यूला आंघोळ करायची होती नाही?
निहूला आंघोळ करायची होती. जिथं तिथं पाणी. मम्मा.
हा मम्मा घरी गेल्यावर झोपते नाही तू आता. हम्म दादा काय पशी पाहते नेहू. आमच्या नेहूला लागलं पण डोळ्याला, घरूनच लावून आली डायनिंग.
आता राव कसं वाटत राहिलं?
कसं वाटत आहे तुला? छान वाटत आहे नाही? काय झालं नेहू, काय झालं नेहू?
इथंच घे फक्त. हवाई तर तिथं पण किती सुंदर, वा वा. ते कमळ वगैरे सगळं तिकडे असते, इकडे नसते ना? इकडे.
ते पाय तिकडे तिकडे गेलं. हे काय हे झालं का? हे खा- हे बघ बघ, थोडं एक फोटो घ्यायला पाहिजे मला.
हे असे कलर आवडत नाही.
चला आता घरी निघू आपण.
चला निघू.
झालं सर्व, चहा पण घेतला मस्तपैकी.
पाहिजे. हो, दीदी पण आहे, चला.
तिथे कॉफी घेतली होती पण मला म्हणजे आवडली नाही, पूर्ण फिकी फिकीच होती कॉफी. तर म्हणून मग मी काय केलं, कॉफी माझ्या अथर्वला दिली आणि मग चहा घेतला.
छान होता चहा.
तर कशाचा चहा पण तसाच होता.
गाडी सुरू झाली.
तर इथं आल्यानंतर छानपैकी मस्त दुधाचा चहा मिळाला आम्हाला आणि थोडासा गोड मिळाला.
गाडी सुरू झाली.
तर खूप छान वाटलं, मूड फ्रेश झाला. आता आम्ही निघत आहोत घरी जाण्यासाठी. चला.